तर नमस्कार मित्रांनो, मस्त आलतो आपली मोटर सोलारची मोटर सुरू करायला डायरेक्ट खाली. मग मग काय फर्स्ट क्लास केली हो आपली मोटर सुरू. मग मोटर सुरू गिरू केली हो, वर झालो पाणी भरणं. मग फोन आला बंद करून टाक म्हणे, केली हो सोलारची मोटर बंद. मग काय आलो वर, वर आलो आणि चाललो डबल वर. मग इकडं गोण्या आणला नव्हतं काय माहीत काय करत नव्हतं. मग मग काय गोणी सांग नव्हती, मग घेतली गोणी आणि चाललो मस्त खाली गोणी घेऊन. मस्त गोण्या घेऊन चाललो डबल वर. मस्त पोतं गीतं भरणं होतं. मग काय पोतं गीतं भरलं आणि चाललो गोण्या मग घेऊन वर डबल बैल घेऊन चाललो मस्त गोण्या. मग काय गोणी आलो खाली घेऊन आणि टाकली हो काट्यावर. गोणीवर भरलं हो, किती किलो भरून चौदा किलो भरली हो गोणी डायरेक्ट. मग काय इकडे काय मयूर इकडे पिचकारी सुतरी भाऊ. मग काय मी चाललो हो खाली. मग गोणीचं गतोड घेऊन बारीकसं वर आलतो. मग काय मस्त आलो इथं. इथे बाबा मस्त पलीकडे काय पाणी आलतो रिमझिम. मी मस्त छत्री इकडे तिकडे घेऊन हिंडे भाऊ मस्त, मला मस्त मजा येऊ. मग काय हर्षल मी चाललो घरी. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.